तर नमस्कार मित्रांनो, मी आकाश उबाळे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपलं सगळं स्वागत करतो. आणि मित्रांनो, आपल्या चॅनलवर बरेचसे सेकंड हँड ट्रॅक्टरचे व्हिडिओ पडलेले आहे, तर त्याच्या बारात थोडीफार मी माहिती सांगणार आहोत. तर मित्रांनो, आज बी आपल्याला एका जणांचा फोन आला, तर नाशिकहून फोन आला मित्रांनो, आपला सबस्क्रायबरचा. तर ते म्हणला की तुमचा 5 दिवस व्हिडिओ मी टाकलेला होता, जालन्याचा व्हिडिओ टाकला नाही मित्रांनो सेकंड हँड ट्रॅक्टरचा. तर मित्रांनो, त्या व्हिडिओमध्ये मी अर्जुन ट्रॅक्टरचे व्हिडिओ टाकले त्यामध्ये. तर मित्रांनो, तर त्या मित्रांना अर्जुन ट्रॅक्टर 4 अवेलेबल घ्यायची मित्रांनो. तर आपल्या त्या शोरूमला 4 ट्रॅक्टर अवेलेबल आहे. तर मित्रांनो, तर त्यांना आज फोन केला, ते म्हणा लागले आम्ही लागलो म्हणे, तर तुम्ही असं का. तर मित्रांनो, मी अवश्य येईन, माझा कॉन्टॅक्ट नंबर मी डिस्क्रिप्शनमध्ये दिला होता मित्रांनो. आणि तर तुम्हाला जर ट्रॅक्टर घेणार असेल मित्रांनो, तर मला कॉन्टॅक्ट करू शकता मित्रांनो, जेणेकरून माझ्या थ्रू तुम्हाला जर चांगला कंडिशनचा ट्रॅक्टर तुम्हाला भेटणार मित्रांनो, तर माझं खुशनसीब मी समजेन मित्रांनो, बरं का. तर तुमच्यासाठी बी मला चांगल्या कंडिशनमध्ये ट्रॅक्टर पाहून द्यायचे मग हेच उद्दिष्ट आहे माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून फक्त एवढे मित्रांनो की सेकंड हँड ट्रॅक्टर मित्रांनो शेतकऱ्यापर्यंत स्वस्त्यात स्वस्त आणि सर्वात कमी बजेटमध्ये बसणारा ट्रॅक्टर मी सर्व शेतकऱ्यासाठी आणण्याचा प्रयत्न करत आहेत. आणि तेवढीच माझ्याकडून एवढी इच्छा आहे की शेतकऱ्याला वंचित राहिले पाहिजे ट्रॅक्टरपासून, कारण की त्यांना घेणे मित्रांनो, त्याच्यासाठी मी खरंच मेहनत करत आहेत. आणि तुमच्यासाठी मी आणखीन ते चांगल्या चांगल्या कंडिशनचे व्हिडिओ मी तुम्हाला घेऊन येणार आहोत. त्याच्याकरताना माझे व्हिडिओ नक्की पहा, शेवटपर्यंत पहा. तुम्हाला बी मित्रांनो बरेच ट्रॅक्टर सेकंड हँड ट्रॅक्टर मित्रांनो उपलब्ध आहे. तर सेकंड हँड ट्रॅक्टर म्हटलं मित्रांनो, Mahindra, Sonalika, John Deere, Farmtrac, Powertrac, Massey Ferguson, Swaraj, New Holland असे बरेच ट्रॅक्टर मित्रांनो सेकंड हँड ट्रॅक्टर अवेलेबल आहे. आणि तुम्हाला मित्रांनो 1 लाखापासून तर आपल्याला 4 लाखापर्यंत ट्रॅक्टर अवेलेबल होणार आहेत. आणि तुम्हाला तशी कंडिशन लागेल तशी कंडिशन तुम्हाला ट्रॅक्टर भेटणार आहेत. तसं नाही मित्रांनो, डबल तुम्हाला तिथं लोन बी अवेलेबल लागलं तर लोन बी आहे मित्रांनो. लोन मित्रांनो फक्त एका शोरूमवर अवेलेबल आहे मित्रांनो, पार्वती शोरूमवर. कारण की मित्रांनो पार्वती शोरूम जे सर्वात मोठं आहे मित्रांनो, तिथं सर्वात मोठं म्हणजे कारण की मित्रांनो त्याच्याकडं स्वराज कंपनीचं हे मित्रांनो त्यांच्याकडं, तर ते काय करतात एक चेंबी करतात मित्रांनो. आणि त्याचं मोठं शोरूम असल्यामुळं तिथं तुम्हाला लोन उपलब्ध आहे मित्रांनो. कारण की कसं तुम्ही 50,000 रुपये भरून लोन करू शकता, त्यासाठी तुमच्यासाठी अतिशय. आणि त्या शेतकऱ्यांना समजून घ्या धंद्यासाठी ट्रॅक्टर घ्यायचं आहे आणि त्यांच्याकडे सध्या सुरुवातीला पैसे नाही आहे, तर आपण 50,000 रुपये भरून सनी बी काम सुरू करू शकता. 50 रुपये भरून तर आपल्या नावावर लोन करू शकता आपण, आणि मग आपलं ट्रॅक्टर आपण घेऊ शकता. तुम्हाला काय मित्रांनो एखाद्या ट्रॅक्टर लागेल तुम्हाला एखाद्या ट्रॅक्टर भेटू शकतं, त्याच्याकरता तुम्ही अवश्य भेट द्या. जालना शोरूम मित्रांनो, 2 शोरूम जालन्यामध्ये, एक मस्त करलं मित्रांनो महिंद्रा शोरूम आहे, तिथे बी एक चेनमध्ये ट्रॅक्टर होतात मित्रांनो. तर तुम्हाला खरंच जर घ्यायचा असेल मित्रांनो ट्रॅक्टर तर माझा प्रेम नंबर टाकीन. ज्यांना बी सेकंड ट्रॅक्टर घेणार मित्रांनो त्यांना मला माझ्याशी कॉन्टॅक्ट नक्की साधा, जेणेकरून तुमचा काहीतरी मदत करू शकतील आणि तुम्हाला सर्वात कमी पैसे लावून ट्रॅक्टरच्या अशाच माध्यमातून मी व्हिडिओ बनवण्याचं काम करत आहे मित्रांनो. आणि चॅनल सबस्क्राईब करा मित्रांनो, जेणेकरून तुमच्याकडून फक्त मला एवढीच हे फक्त अपेक्षा आहे मित्रांनो, फक्त माझ्या चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि मी बी तुमच्यासाठी सेकंड हँड ट्रॅक्टर घेऊन असतो मित्रांनो, कारण की माझं बी तुमचंही फर्ज बनतं मित्रांनो, सबस्क्राईब तर नक्की करा. आणि मी बी तुमच्यासाठी सेकंड हँड ट्रॅक्टर चांगल्या कंडिशनमध्ये म्हणजे चांगल्या कंडिशनमध्ये ट्रॅक्टर तुम्हाला द्यायची मी ही माझी इच्छा आहे. तर तुम्हाला मी नक्की अवश्य तुम्हाला चांगले ट्रॅक्टर देईन, म्हणजे व्हिडिओ आणू शकतो चांगल्या चांगल्या कंडिशनमधून. तर सध्या आता आपल्या पार ट्रॅक्टर शोरूमला सध्या चांगला ट्रॅक्टर उपलब्ध आहे मित्रांनो. ज्यांना बी घेणार तर ते घेऊ शकता मित्रांनो. त्याला 500 ट्रॅक्टरचा सेकंड हँड लॉट आहे मित्रांनो. आत्ता पाठीमागं 4-5 दिवस झाले मित्रांनो दोन सनी, तर तिथं 400 ट्रॅक्टर होते मित्रांनो. तर तो गेलो मित्रांनो आम्ही तर आमच्या ओळखीला फक्त 2 ट्रॅक्टर तरी गेले मित्रांनो. तर एक ट्रॅक्टर आमच्या गावातच घेतला, माझ्या मित्रांनी घेतला मित्रांनो, माझे व्हिडिओ कोणाच, तर ते ट्रॅक्टर मी व्हिडिओ टाकलेला आहे मित्रांनो चॅनलला. तर आपण ते व्हिडिओ ट्रॅक्टर जाऊन पाहू शकता मित्रांनो, कसं कंडिशन आहे, काय कंडिशन आहे. तर सेकंड ते मित्रांनो तो ट्रॅक्टर घेतला 2,20,000 ट्रॅक्टर घेतला मित्रांनो, Mahindra 475 मित्रांनो. तर सेकंड हँड ट्रॅक्टर सध्या कसं मित्रांनो मार्केट डाऊन असल्यामुळे तुम्हाला स्वस्तात ट्रॅक्टर बसून देतात सध्याच तुम्हाला या 4 महिन्यामध्येच. तर सध्याच तुम्हाला ट्रॅक्टर घ्यायला पडतो मित्रांनो. आणि बादमध्ये कसं येतो मित्रांनो, तुम्ही ट्रॅक्टर घ्यायला गेली तर म्हणजे सीझनवाले ट्रॅक्टर घ्यायला गेले मित्रांनो आपण, तर आपल्याला महाग भेटतंय. तर आता सध्या कसं सीझन नाही मित्रांनो, 2 ते 3 महिने सीझन नाही सध्या, त्याच्याकरता तुम्हाला स्वस्त्यात स्वस्त ट्रॅक्टर बसण्याची शक्यता आहे आपल्याकडं. त्यामुळे त्यासाठी आपण हे व्हिडिओ खास शेतकऱ्यासाठी बनवून लावले आपण. आणि सध्या जर आपण ट्रॅक्टर घेतले मित्रांनो तर तुम्हाला 2 पैशांना कमी बसत मित्रांनो. आणि जर तुम्ही धंद्या टायमात म्हणजे धंदा सुरू असला मित्रांनो, हे रोट्या धाकला समजून घ्या, आता आपण ट्रॅक्टर काय टायटीवर चालवतो, गाळावर माती वाहणे त्यासाठी बी घेतले मित्रांनो. तर ट्रॅक्टर सुरुवात असते मित्रांनो चाली, तर त्यावेळेस ट्रॅक्टर मित्रांनो अडून भेटते आपल्याला, म्हणजे कार आता आपल्याला गरज असते तर आपण 2 पैसे शिल्लक दुसरे ट्रॅक्टर घेतो. आणि सध्या मित्रांनो ट्रॅक्टरची गरज तुम्हाला पण नाही सध्या आणि त्यांना पण नाही, म्हणजे त्यांना बी माहिती आहे की सध्या सीझन नाही म्हणून, त्यामुळे तुम्हाला ट्रॅक्टर हे 2 पैशांना कमी मिळणार आहे. त्याच्याकरताना सध्या ट्रॅक्टर घ्या तुम्ही. सध्या कसं आहे मार्केट डाऊन असल्यामुळे तुम्हाला 2 पैशांना कमी मिळणार आहेत आणि चांगल्या कंडिशनमध्ये तुम्ही सध्या ट्रॅक्टर पोहू शकता मित्रांनो. तुम्हाला जर हे ट्रॅक्टर नाही आवडलं दुसरा ट्रॅक्टर, दुसरा नाही आवडलं तिसरा ट्रॅक्टर, म्हणजे जेणेकरून सध्या तुम्हाला टाईम असल्यामुळे तुम्ही चांगल्या कंडिशनचे ट्रॅक्टर घेऊ शकता मित्रांनो. आणि याच उद्देशाने माझे व्हिडिओ काढायचे आहे. आणि मित्रांनो तुम्हाला मी चांगल्या कंडिशनचे ट्रॅक्टर पोहोचले पाहिजे तुमच्यापर्यंत, तसेच व्हिडिओ मी काढण्याचा प्रयत्न करत आहेत. त्याचे करताना हा व्हिडिओ 100% संपूर्ण पहा आणि या व्हिडिओत तुम्हाला संपूर्ण माहिती देण्यात आलेली आहे. आणि मित्रांनो तसेच कोणाला जर सेकंड हँड ट्रॅक्टर म्हणजे महिंद्रा अर्जुन अशी एकदा लॉट जर घेणार मित्रांनो, म्हणजे 4-5 ट्रॅक्टर एक सुद्धा घेणार मित्रांनो, तर तुम्हाला ती ऑफर बी देण्यात येणार आहे. त्याच्याकरता तुम्ही अवश्य भेट द्या आणि चॅनल सबस्क्राईब करून घ्या. आणि चला भेटूया पुढे भेटत. तुम्ही धन्यवाद. जय हिंद, जय भारत.